Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाला होणारा विरोध हा तीव्र स्वरूप धारण करत असताना दिसत आहे. विमानतळ बाधितांनी आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना विमानतळ थांबवा असे साकडं घातलं आहे. विमानतळ बाधित पारगाव मेमाणे गावातील बाधित शेतकरी यांनी पुरंदर विमानतळ बाधितांच्या मागण्या मांडणारे पत्र राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पाठवले आहे. तसेच अशाच पद्धतीचे पत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, गृहमंत्री अमित शाह, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांना हे पत्र पाठवले असल्याचे बाधित शेतकरी यांनी Sandhya Liveशी बोलताना सांगितलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना लिहिलेल्या पत्रामध्ये पुरंदर विमानतळ विरोधातील शेतकऱ्यांनी म्हटलं, महोदया, आपण भारतीय राज्यघटनेच्या रक्षणकर्ता असून देशाच्या सर्वोच्च घटनात्मक पदावर विराजमान आहात. म्हणूनच आम्ही पुरंदर तालुक्यातील सामान्य शेतकरी, महिला, तरुण आणि नागरिक आमच्या वेदना आणि व्यथा थेट आपल्यासमोर मांडत आहोत. गेल्या दहा वर्षांपासून आम्ही शांततामय आणि घटनात्मक मार्गाने पुरंदर विमानतळ प्रकल्पाचा सातत्याने विरोध करत आहोत. पाच फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी आम्हा शेतकऱ्यांनी तत्कालीन राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांना इच्छा मृत्यूची परवानगी द्या अशा सारख्या तीव्र भावना व्यक्त करणारे पत्र पाठवले होते, परंतु आजपर्यंत त्याला कुठलंही उत्तर मिळालेलं नाही. आजही आम्ही भारतीय नागरिक असूनही आपल्या देशातच आमच्या न्यायासाठी केलेल्या आवाजाकडे दुर्लक्ष केलं जात आहे. आमची ही लढाई कोणत्याही राजकीय पक्षाविरोधात नाही. आमची ही लढाई आहे आमच्या भूमी अधिकारांची, लोकशाहीच्या रक्षणाची आणि भारतीय राज्यघटनेतील वचनांच्या सन्मानाची. राज्यघटना वाचवा, लोकशाही वाचवा, पुरंदर वाचवा अशी मागणी करत आपण एक जबाबदार घटनात्मक पालक म्हणून या न्याययुद्धात हस्तक्षेप करावा अशी नम्र विनंती करणारे पत्र हे पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ बाधित पारगाव गावचे शेतकरी युवराज मेमाणे यांनी सात बाधित गावांच्या तर्फे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पाठवले आहे. या पत्रावरती राष्ट्रपती नेमका काय निर्णय घेणार किंवा भूमिका घेणार याकडे संपूर्ण पुरंदरसह पुणे जिल्हा आणि राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. प्रमुख मागण्या: स्वतः या प्रकरणाकडे लक्ष द्यावे, राष्ट्रपती भवनातर्फे एक प्रतिनिधी मंडळ पाठवून स्थळ पाहणी केली जावी, राज्य सरकारला या प्रकल्पावर पारदर्शक, लोकहितैषी आणि संवादात्मक प्रक्रिया अवलंबण्याचे निर्देश द्यावेत, स्थानिक पातळीवर अहवाल, जनसंवाद आणि पर्यावरणीय सत्याची निष्पक्ष तपासणी व्हावी, एकही शेतकऱ्याचा विरोध असल्यास हा प्रकल्प रद्द करावा. पुरंदर विमानतळाला आमचा ठाम विरोध आहे. सातही गाव एकत्रितपणे आंतरराष्ट्रीय विमानतळाला विरोध करत आहोत. या संदर्भात साकडे घालण्यासाठी आम्ही राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र पाठवलंय. आम्ही सरकारला वारंवार सांगत आहोत आम्हाला विमानतळ नको आहे, तरी देखील आमच्यावर हे विमानतळ लादले जात आहे. आम्हाला आशा आहे की राष्ट्रपती या प्रश्नाकडे लक्ष देतील आणि विमानतळ रद्द होईल, असं विमानतळ बाधित शेतकरी यांनी म्हटलं आहे.
नमस्कार, आम्ही पुरंदर विमानतळ बाधित शेतकरी.
अ, सर्वप्रथम आम्ही तुम्हाला कळवू इच्छितो की अ, गेली दहा वर्ष आम्ही हा संघर्ष उभा करतोय, परंतु स्थानिक लेवलला, राज्य पातळीला आमची दखल म्हणावी तशी घेतली जात नाही आहे. त्या अनुषंगाने आम्ही डायरेक्ट महामहिम राष्ट्रपती आपल्या द्रौपदी मुर्मू यांनाच पत्र लिहित आहे. त्यांच्या सी सी आम्ही काही यंत्रणेला सुद्धा पाठवले आहेत. त्यातल्या प्रमुख आमच्या काही मागण्या आहेत की हा प्रकल्प अ, सुर राष्ट्रीय सुरक्षेच्या निकषावर खरा उतरलेला नसला तरी हा इतक्या आक्रमकतेने का राबवला जात आहे? आमच्या पिढ्यानपिढ्या भूमीत आमच्या इच्छेविरुद्ध व्यवसाय हस्तक्षेप का केला जातोय? आणि घटनात्मक मार्गाने आपली व्यवस्था मांडणाऱ्या नागरिकांना भावना अशा प्रकारे दुर्लक्षित का केल्या जात आहेत? ह्या प्रमुख तीन मागण्या आहेत. तर आमची विनम्री विनम्र अजून पुढच्या विषय आहेत की अ, आम अ, मॅडमनी द्रौपदी मुर्मू यांनी या आमच्या तालुक्यामध्ये त्यांचं प्रतिनिधी मंडळ पाठवावं आणि स्थानिक लेवलला इथलं अ, विश्लेषण आणि इथलं ऑडिट करावं, जेणेकरून हा प्रकल्प ह्या जागेस अनुकूल नाही आहे याची शहानिशा करावी. आणि एक संदर्भ मला जाणीवपूर्वक द्यायचा आहे. अ, पाच फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी अ, तत्कालीन आपले राष्ट्रपती अ, रा रामनाथ कोविंद यांच्याकडे सुद्धा आम्ही इच्छामरणाची अ, पत्र पाठवली होती पूर्ण सात गावांनी. त्याचीही त्यांनी दखल घेतली, त्याची प्रतिक्रिया आम्हाला आलेली नाही आहे. तर आम्ही शासनाकडे किंवा राज अ, स- केंद्र शासनाकडे कुठल्या अपेक्षेने पाहिजे? भारतीय नागरिक म्हणून आमचे काही जे मूलभूत हक्क आहेत ते आमचे दाबले जात आहेत असं आमचं म्हणणं आहे.
आमची ही शेती आहे, या शेतीला आमच्या पाणी आहे, पुरंदर उपसाचं पाणी आलेलं आहे. आमची ही सगळी शेती बागायती आहे, तर आम्ही कसे देणार शेतकरी सरकारला ही शेती? आणि दुसरं असं की आम्ही ही शेती देऊन जाणार कुठं आणि करणार काय ना? आमच्या शेतकऱ्यांना दुसऱ्या कामाचं स्किल नाही तर जाणार काय आणि खाणार काय आम्ही? सरकार आम्हाला म्हणते पैसे देऊ, तर ह्या पैशाचं आम्ही करणार काय? हा प्रश्न आमच्या पुढं मोठा आहे.
या देशाच्या संविधानानं प्रत्येकाला सन्मानानं जगण्याचा हक्क दिला आहे आणि असं असताना या शेतकऱ्यांनी पिढ्यानपिढ्या जिथं शेती केलेली आहे, ज्याच्यावरती स्वतःचा उदरनिर्वाह केला आहे, त्याच्यासोबत त्यांची संस्कृती, आठवणी आहेत, एक गाव पण जपलेलं आहे, असं सगळं लोकांची इच्छा नसताना पण सरकार जेव्हा असं म्हणतं की नाही आम्ही हे काढूनच घेणार, तर खरं आम्हाला राष्ट्रपतींना पण हा प्रश्न आहे की मग संविधानानं जो सन्मानानं जगण्याचा हक्क दिलेला आहे तर तो आम्हाला आमचा मिळणार का नाही मिळणार? शेतकऱ्यांवरती जबरदस्ती करून तुमची इच्छा नसली तर आम्ही जमीन काढून घेणार, ही जी काय आरेरावी केली जाते ही कुठेतरी रोखली गेली पाहिजे. आणि या सगळ्याच्या बाबतीमध्ये प्रत्येकाला एक माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळावा याच्यासाठी राष्ट्रपतींनी लक्ष घालावं असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे. एवढीच याच्यातली महत्त्वाची मागणी आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.